मधल्या वेळेत काही ना काही खाणं सर्वांनाच आवडतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि ते जर पौष्टिक असेल तर. Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत 2 ते 3 महिने आरामात टिकणारे आणि पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग let's cook. लाडूसाठी आधी व्यवस्थित छान आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर आपण याला आधी थंड करून घेऊया. याच्या साली जर तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, शेंगदाणे थंड झाल्यावर काढायचे आहेत, पण मी असेच वापरणार आहे. याने लाडूच्या चवीमध्ये काही फारसा फरक पडत नाही. तर हे सगळे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि याला आपण भरडून घ्यायचं आहे. बारीक पावडर करायची नाही आहे, फक्त भरडून घ्यायचं. ट्रेडिशनली हे शेंगदाण्याचे जे लाडू असतात ते शेंगदाणे आणि गूळ खलबत्त्यात कुटून मग लाडू बनवले जातात. त्यामुळे काय होतं की शेंगदाण्यांचं तेल रिलीज होतं आणि खूप छान बाइंडिंग येते. तर हे बघा, इथे मी मिक्सरमध्ये असं जाडसरच हे वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे वाटून झाले की यात गूळ टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. अर्धा किलो शेंगदाणे असतील तर त्याला अर्धा किलो गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण मी इथे अर्धा किलो गुळापेक्षा थोडंसं कमी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ वापरू शकता. मी इथे ऑर्गॅनिक गूळ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे जो गूळ अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. फक्त चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे इथे, त्याने लाडू थोडेसे चिवट होऊन जातात. कोणताही गूळ वापरा, पण शक्यतो गूळ किसून मग वापरायचा. आता यामध्ये 1 चमचा वेलदोड्याची पूड टाकते. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता थोडं कोरडं दिसतंय, तर लाडू बांधता यावेत यासाठी काय करायचं आहे, हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि थोडंसं याला पुन्हा ब्लेंड करून घ्यायचं आहे. पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, पण याला व्यवस्थित बाइंडिंग येईल असं याला वाटून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण एकत्र ब्लेंड करून झालं की हे बघा, याला असं छान बांधता येतं. तर याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर लहान मोठे आपल्याला हवे तसे आपण याचे लाडू वळवून घेऊयात.
मिक्सरला फिरवून सुद्धा गूळ जर कोरडा पडत असेल किंवा लाडू बांधता येत नसतील तर हात थोडासा ओला करायचा आणि मग लाडू बांधायचे. पाण्याचा हात लागला तरीसुद्धा हे लाडू 2 ते 3 महिने छान राहतात, खराब अजिबात होत नाही आणि खरं तर तेवढ्या दिवस ते शिल्लकच राहणार नाहीत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हो, बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.